नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
सोलापूर जिल्हा परिषदेतील समाज कल्याण विभागातल्या दिव्यांग विभाग पाहणारे वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता सचिन सच्चिदानंद बांगर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख प्रवक्ते उमेश पाटील यांच्या तक्रारीनंतर सच्चिदानंद बांगर यांची चौकशी करून अहवाल सादर करण्याची सूचना दिव्यांग कल्याण आयुक्त प्रवीण पुरी यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिल्या आहेत. उमेश पाटील यांनी केलेल्या तक्रारीमध्ये सच्चिदानंद बांगर हे समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद सोलापूर येथे वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता म्हणून गेल्या सहा वर्षांपासून कार्यरत आहेत. त्यांना चुकीची आणि बेकायदेशीर कामे करण्याची सवय झालेली आहे. त्यामुळे दिव्यांगांच्या चांगल्या काम करणाऱ्या संस्था आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्यामुळे त्रास होतो आहे. दिव्यांग संस्थांना अनुदान आणि दिव्यांग शाळेतील कर्मचाऱ्यांना वेतनासाठी निधी उपलब्ध असताना वेळेत पगार करत नाहीत. तसेच वेतन फरक आणि थकीत वेतन काढण्यासाठी टक्केवारी घेतात. या तक्रारीनंतर दिव्यांग कल्याण आयुक्त प्रवीण पुरी यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना तीन ऑगस्ट रोजी पत्र पाठवून सच्चिदानंद बांगर वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता जिल्हा परिषद सोलापूर येथे सहा वर्षापासून कार्यरत असून त्यांनी दिव्यांगाच्या विशेष शाळांच्या कामकाजामध्ये अनियमितता केली असून त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबत विनंती केली आहे. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की संदर्भीय तक्रार निवेदनामध्ये नमूद केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने आपण आपल्या स्तरावरून सविस्तर चौकशी करून त्याबाबतचा अहवाल आपल्या अभिप्रायासह या आयुक्तालयात सादर करावा, अशा सूचना देखील करण्यात आल्या आहेत.